उन्हाळ्यात बाहेर रखरखतं ऊन, वातावरणातील शांतता आणि तशातच आपल्या पोटात ओरडणारे कावळे. अगोदरच उन्हाळ्यात जेवण करावंसं वाटत नाही आणि त्यातनं काय होतं, रोजच्या त्याच त्याच भाज्या जर पाहिल्या ना मग तर जेवायची इच्छाच जाते. त्याच्यासाठीच ना उन्हाळ्यासाठी परफेक्ट अशी एक रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा पदार्थ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी खाऊ शकता, दुपारी करून खाऊ शकता किंवा चारच्या सुमारास जरी खाल्ला तरीही पोटाला छान आरामदायक असा आहे. काय आहे? दही पोहे. अतिशय उत्कृष्ट अशा चवीचे दही पोहे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता अर्थातच दही पोहे करत आहोत म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहेत पोहे. इथं मी एक वाटी पोहे स्वच्छ अगोदरच चाळून घेतलेले. आता याच्यामध्ये पाणी ओतूयात आणि आपल्याला हे धुवून घ्यायचे. धुवून घेतलेले हे पोहे आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतेय. एक कप पोह्यांसाठी आपल्याला एक कप छान घट्टसर असं दही घ्यायचंय. इथं तुम्ही हे दही बघू शकता, मस्त असं तयार झालेले. अशा पद्धतीचं दही कसं सेट करायचं ना याची रेसिपी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते, तुम्ही चेक करू शकता. आता हे दही आणि पोहे अगोदर आपण एकत्र करूयात. दही आणि पोहे आपण व्यवस्थित असं एकत्रित करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, याच्यावरती आहे ना एक हलका फुलका असा तडका द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण इथं तडका पॅन ठेवलेला आहे, यामध्ये तेल ओतून घेऊया, साधारण एक चमचा. तेल हलकं असं गरम झालं ना की याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकतो. इथं मी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतेय, याऐवजी तुम्ही कच्चे शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. छान खरपूस असे आपण हे तळून घेऊयात. अगदी थोड्याच वेळात इथं तुम्ही बघू शकता मस्त खमंग कुरकुरीत असे आपले हे शेंगदाणे तळले गेलेले आहेत. हे मी काढून घेते. आता परत एकदा गॅस चालू करते आणि आपल्याला फोडणी करायची आहे. छोटा चमचा मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची. आता यामध्येच मी काय करते, अगदी थोडासा कांदा घालतेय. यामध्येच आहे ना आपण थोडंसं हिंग देखील टाकूयात. परत एकदा हलवून घ्यायचा. मिरची छान खरपूस अशी तळली गेलेली आहे आणि कांदा हलका असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपला हा तयार झालेला हा जो तडका आहे ना तो आपण दही आणि पोहे मिक्स केलेत त्याच्यावरती टाकून घेऊयात. सोबतच तळलेले हे शेंगदाणे, जिरेपूड ऑप्शनल आहे पण छान लागते. आणि मग अशी आपण थोडासा कांदा फोडणीमध्ये टाकला होता आणि एकदम बारीक असा चिरलेला, हातावरती चुरलेला असा हा कांदा आणि कोथिंबीर. आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे मीठ टाकून घेऊयात. आता छान असे आपले हे दही पोहे दिसतायत, आपण एकत्र करूयात. व्यवस्थित असे हे एकत्रित झालेले आहेत. आणि तुम्हाला सांगू का, आपण याच्यामध्ये टाकलेली फोडणी आणि दह्याचा जो सुगंध आहे ना, मस्त असा किचनमध्ये दरवळतोय. दही पोहे ही फ्री हँडेड रेसिपी आहे, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये ना मी जे जे घटक टाकलेत ना त्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल सुद्धा टाकू शकता किंवा जे वापरलेले आहेत त्याच्यापैकी कमी सुद्धा करू शकता. चला तर आता छान असे आपले दही पोहे तयार झालेले, टेस्ट करते. हम्म, मस्त. म्हणजे तुम्हाला सांगू का, मी जेव्हा हा पहिला बाईट तोंडात गेला ना, जे आपण तळलेले खरपूस असे शेंगदाणे होते ना, ते मस्त असे दाताखाली आले आणि नंतर दह्याची आणि पोह्याची जी चव होती ना ती अप्रतिम अशी लागतीये. एकदा घरी नक्की ट्राय करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुमच्या वेळेनुसार ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली.